तर आता मी तुम्हाला दाखवते की मी कुठल्या कुठल्या गोष्टी आणलेल्या आहेत आणि सगळ्यात आधी मी तुम्हाला बिल दाखवणार आहे की बिल. नमस्कार मंडळी, तर आज आपण खूप दिवसांनी भेटतो आहे. बऱ्याच म्हणजे ऑलमोस्ट 2 आठवड्यांनी मी आज व्लॉग बनवते आणि हा व्लॉग असणार आहे इन्फॉर्मेटिव्ह व्लॉग. आणि ह्या व्लॉगमध्ये मी दाखवणार आहे की आज मला तसंही मंथली शॉपिंग करायची आहे इंडियन ग्रॉसरीची. तर मी म्हणजे आपल्या इंडियन ग्रॉसरी म्हणजे तुम्ही समजून जावा, जो आपला महिन्याचा आपण किराणा भरतो ना, तर किराणाची शॉपिंग करायची आहे. तर ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर तुम्ही विचार करत असाल की इकडे तर म्हणजे जपानमध्ये किराणा कसा भरला जात असेल किंवा रेट्स काय असतील किंवा कुठल्या कुठल्या गोष्टी अवेलेबल असतात, ह्या गोष्टींचा खूप खूप लोकांना क्युरिओसिटी असते, खूप लोकांना उत्सुकता असते की कसं असेल तिकडे, कसं काय. तर आज मी तुम्हाला तिकडेच एका आमच्या इथेच जवळ एका शॉप आहे जिथे मी किराणा भरते महिन्याचा, तर तो मी तुम्हाला आज दाखवणार आहे. मला जितकं दाखवता येईल तितकं मी आज तुम्हाला आजच्या व्हिडिओत दाखवेल आणि मी काय काय किराणा
तर आता मी इथे येऊन पोचलेलो आहे शॉपमध्ये. इथे ना व्हेजिटेबल्स देखील असतात, फ्रोझन फूड जे आपले इंडियन असतं ना ते देखील इथे रेफ्रिजरेटर्स आहेत ना, इथे आतमध्ये ठेवलेलं आहे. आणि एका बाजूला बघा स्टीलचे जे आपले टिफिन्स किंवा वाट्या चमचे असतात ना ते देखील ऑप्शन होते, जे बेसिक लागतात भांडी ती. आणि इथे होतं सगळं ड्रायफ्रूट्स, नट्स वगैरे ते ऑप्शन होतं आणि क्वालिटी खूप छान असते बरं का, मी इथून घेतलेलं आहे. आणि इथे होतं पूर्ण डाळीचे ऑप्शन, कडधान्याचं ऑप्शन आणि पिठाचे ऑप्शन. तर हा पूर्ण सेक्शन ना, पूर्ण एवढी लाईन त्याचीच आहे. आणि कडधान्यामध्ये A to Z कडधान्य आहेत. आणि इथे तुम्ही बघू शकता, इथे ज्वारीचं पीठ होतं 265चं अर्धा किलोचं आणि रव्याचं देखील पीठ असतं, अशा पण काइंड ऑफ प्रोडक्ट आहेत. आणि इथे पूर्ण अल्कोहोल सेक्शन होतं. इथे होतं साबण आणि शॅम्पू वगैरे ते सेक्शन, ऑइल, हे सगळे इंडियन ब्रँड्स आहेत.
सगळं किराणा मला
पिठं कडधान्य घेऊन झाली. आता इथे ह्या बाजूला तुम्हाला मधला सेक्शन दिसत असेल ना, इथे पूर्ण गव्हाचं पीठ होतं आणि तांदूळचं सेक्शन होतं. आणि हे होतं तेल, आपलं कोकोनट ऑइल आणि तूप वगैरे याचं सेक्शन आहे बघा इकडे. आणि तुपाचे रेट खूप जास्त आहेत, म्हणजे 3000 वगैरे असं आहे 1 लिटरचा डब्बा, अशी प्राईज आहे. आणि 3 किंवा 4000 पण आहे I think. So prices खूप जास्त हाय आहे, ट्रिपल आहे एकदम. आणि हे आहे गव्हाचं पीठ. आम्ही इथे आता पिल्सबेरी आटा घेतला आहे 5 किलोचा. हा इथे आटा वगैरे आमचा घेऊन झाला. आणि त्यानंतर इथे बघा कॉर्नरला इथे पूर्ण इंडियन स्नॅक्स आहेत एका बाजूला, जे काही आपल्या डीमार्टमध्ये भेटतात ना अगदी तसे. इथे पूर्ण लोणची आहेत, सगळ्या प्रकारची लोणची आहेत, जास्त करून गुजराती साईड आहे. आणि हे आहे म्हणजे पावाची लादी होती, 339ला 8 पीस असे पाव होते आणि विथ टॅक्सेस जास्त. आणि देवाचं सगळं सामान वगैरे ते त्याचं वेगळं सेक्शन, मॅगी, बिस्किट्स, म्हणजे सगळ्याचं असं म्हणजे सेक्शन आहे आणि बऱ्यापैकी स्टॉक आहे. आणि हे आहे ह्यांचा counter, billing counter, free home delivery देखील होती. आणि हे आहे स्वीट सेक्शन त्यांचं, जिथे पेढे, लाडू वगैरे जे काही आहे. म्हणजे इथे जे बाहेरच्या देशात इंडियन राहतात ना त्यांच्यासाठी ग्रॉसरी ज्या आहेत त्या सगळ्या अवेलेबल असतात. आणि हे जे आहे ते आता आम्ही घरी आलेलो आहोत आणि हे मी शूट करते आणि हे सगळं पूर्ण मी किराणा भरलेला आहे.
तर आता मी तुम्हाला दाखवते की मी कुठल्या कुठल्या गोष्टी आणलेल्या आहेत. आणि सगळ्यात आधी मी तुम्हाला बिल दाखवणार आहे की बिल किती झालेलं आहे. तुम्ही विचार करत असाल की महिन्याचं बिल आपलं जसं की आपण डीमार्टला जातो आणि गोष्टी घेतो ना, तशाच प्रकारे महिन्याचा किराणा भरला आहे. काही गोष्टी कमी घेतल्या आहेत कारण जितक्या लागतात तितक्याच घेतल्यात, उगीच अननेसेसरी नको म्हणून. आणि हे जे शॉप आहे ते शॉपचं नाव आहे अंबिका आहे. तर इथे जपानमध्ये देखील याचे ब्रांच आहे. आणि येस की आता मी तुम्हाला बिल दाखवते किती झालेलं आहे. बिल झालेलं आहे हे असं एवढं मोठं बिल आहे, पहा दिसतच असेल तुम्हाला, असं बिल आहे. आणि 15,563 येन जॅपनीज करन्सीमध्ये 15,563 झालेलं आहे. तेच इंडियन करन्सीमध्ये जर कन्वर्ट करायचं झालं तर मी ते कन्वर्ट करून आपल्या स्क्रीनवरती खालती मेन्शन करेल, तर तुम्ही तिथून पाहू शकता की किती झालेलं आहे करून. आणि हे आहे असं बिल बघा, मी तुम्हाला दाखवते बॅक कॅमेरा ऑन करून. हे बघा, हे आहे अंबिकाचं बिल आणि हे असं बिल दिलेलं आहे, जे आपल्या गोष्टी लिस्ट आउट आहेत ना त्या सगळ्याचं. आणि हे आहे बिल. ओके, तुम्हाला थोडी क्लिअरिटी आलीच असेल की जर महिन्याचं इथे सामान म्हणजे किराणा भरायचा असेल तर किती खर्च होत असेल. तर हा आहे डाळींचा, पिठाचा आणि थोडेसे काही एक दोन स्नॅक्स घेतले, जास्त नाही त्याचा. आणि तरी मी म्हणजे काही गोष्टी गाळल्यात कारण त्या गोष्टी गरजेच्या नाही आहेत आणि मग त्या खाल्ल्या जातात अननेसेसरी, म्हणून अननेसेसरी स्नॅक्स अवॉइड केले आणि जे गरजेचे ते घेतले. 5 किलोचं बघा इथे तुम्हाला दाखवते, 5 किलोचं बासमती राईस घेतला आहे रोजाना, जो आपल्याला मंथली लागतो. आणि हे घेतलं आहे 5 किलोचं चक्की फ्रेश आटा. हा राईस जो आहे ना तो 2500पर्यंत पडतो. चक्की फ्रेश आटा पण ऑलमोस्ट तेवढीच प्राईज आहे. आणि इथे घेतलेले आहे चणे छोले, काबुली चणा. ह्याचं पॅकेजिंग बघा. आणि हे पण अराऊंड 500, 450, 500. डाळ पण सेम रेटलाच आहे. शेंगदाण्याचं एक पॅकेट घेतलं आहे. आपली चण्याची डाळ जी आपल्याला लागते ती. त्याच्यानंतर इथे घेतलेली आहे अशी मिक्स डाळ. आणि इथे ना मी असे हे कुरमुरे पण घेतलेले आहेत, राईस पफ बोललं जातं त्याला. आणि ह्याचा मी विचार करते चिवडा बनवावा म्हणून मग ते एक्स्ट्रा घेतलेत मी असे हे 2 पॅकेट्स. आणि बिस्किट्स घेतलेले आहेत, तुम्हाला दिसत असेल. आणि हे आहे सिनेमॉन, म्हणजे आपलं दालचिनी, अख्खी दालचिनी घेतलेली आहे, सिनेमॉन स्टिक. आणि हे आहे त्याच म्हणजे ज्यांचं जे शॉप आहे त्यांचंच कावगी आहे, अंबिका कावगी. तर हे ना जे मला 1000 येनला 500 ml पडले, म्हणजे 1000 येन 999ला 500 ml, त्याचे काही टॅक्सेस ॲड करून. हा आहे गूळ. आणि लोणचं संपलं होतं, इंडियाचं लोणचं आत्ता संपलं, एक बरंच 7 ते 8 महिने गेलंच. आणि हे मी लिंबूचं लोणचं घेतलं ॲक्च्युली, लाईम पिकल मला आवडतं. आणि हे 2 पॅकेट. आणि हे घेतलेलं आहे कचोरी, स्नॅक्समध्ये कधीतरी असं खायला. आणि हे आहे आपलं तंदुरी बार्बेक्यू मसाला घेतला आहे. आणि त्यानंतर ही आहे साखर, जॅपनीज, म्हणजे इथे ना आपल्यासारखी साखर मिळतच नाही आहे, ही अशी पिठी साखरेसारखीच साखर भेटते आणि मग हीच घ्यावी लागते. हे 2 मॅगीचे पुडे घेतले. आणि हे आहे पास्ता मायक्रोनी, तर हे मुलाला टिफिनला देण्यासाठी लागतात म्हणून हे 2 घेतले. आणि हल्दीराम रस्कीचं इलायची टोस्ट हे माझं फेवरेट आहे, इलायची फ्लेवर, म्हणून हे घेतलेलं आहे. आणि हे आहे आमचूर पावडर, ती पण थोडी संपली होती, इंडियावरून आणलेली, तर ती आत्ता संपली म्हणून मग घेऊन आली. आणि हे आहे ज्वारीचा आटा, आपलं ज्वारीचं पीठ आहे. आणि हे आहे एक मला वाटतं अर्धा किलो असेल, हे अर्धा किलो काहीतरी 250 रुपयाला काहीतरी होतं, 250 येनला. आणि ही मसूरची डाळ. आणि हे आहे बाजरीचं पीठ, ते पण मी अर्धा किलोच घेतलं आहे. तांदळाचं, बाजरीचं आणि ज्वारीचं असे 3 पिठं मिक्स करते आणि मग त्याची भाकरी बनवते. कारण जे ज्वारीचे आणि बाजरीचं पीठ आहे ना त्याला इतकं बाइंडिंग येत नाही आहे, स्टिकीनेस नाही आहे त्यामुळे. आणि चहापत्ती जी मी आणली आहे ना ती ही ॲक्च्युली इंडियाला मी कधीच वाघ बकरीचा चहा कधीच पिला नाही. नेहमी मी टाटा किंवा आपलं रेड लेबल त्याचंच घेत होती. पण मग इथे आल्यापासून थोडंसं म्हणजे मला ह्याची आवडायला लागली टेस्ट, म्हणून म्हटलं वाघ बकरी चाय घ्यावी. आणि वाघ बकरी चाय ऑलमोस्ट 900 ला 1 किलो, 900ला 1 किलो असं पाकिट पडतं. आणि हे पनीर आहे, फ्रोझन पनीर आहे. आणि एक फिश करीचं पण घेतलं, कारण मी इंडियावरून फिश करीचं मसाला आणलाच नव्हता. आणि मग इथे आल्यावरती असं वाटलं की इथे तर सी फूड जे आहे, इथे आल्यावर असं वाटलं की इथे तर सी फूडच खाणं बेस्ट आहे रॅदर दॅन मीट. सो त्यामुळे मग जास्त फिश फूड केलं जातं आणि सी फूड केलं जातं. मग त्याच्यामुळे म्हटलं फिश करी मसाला एक घ्यावा. आणि हे ना readymade heat and eat option इथे खूप आले आहेत. म्हणजे मे बी फॉरेन कंट्रीमध्ये बॅचलर फ्रेंडली पदार्थ जास्त हे केले जातात. आणि जिथून मी आता आणलं ना तिथे बरेच असे ऑप्शन्स होते. हीट अँड ईट म्हणजे रेडीमेड पावभाजी आहे बघा, ही रेडीमेड पावभाजी आणि तिला फक्त तुम्ही गरम करायचं आणि खायचं असा प्रकार आहे हा काहीतरी गिट्समध्ये आला. आणि ह्याच्यामध्ये खूप होते, पुलाव होता, चिकनचं होतं ऑप्शन, म्हणजे खूप व्हेरायटी ऑफ फूड होतं. जर तुम्ही ऑनलाईन चेक केलं गिट्सच्या वेबसाईटवरती तर तुम्हाला भेटून जाईल. तर अशा प्रकारचं हे माझं किराणाचं सामान होतं. थोडं अजून काही तुम्हाला थोडासा पसारा दिसेल, इथे डंबेल्स वगैरे दिसतील. ॲक्च्युली सकाळची माझी एक्सरसाइज असते आणि मग माझं सगळं तसंच ठेवलं जातं. आणि आज तर काही सुट्टीचा दिवस आहे. सो असा होता माझा किराणा, महिन्याचा किराणा जो मी भरला. आणि ह्याच्यामध्ये तेलाची कमी आहे, रवा पोहे ह्याची कमी आहे. तेल मी का नाही घेतलं तुम्ही विचार करत असाल, ॲक्च्युली इथे आहे सनफ्लॉवर ऑइल आहे आणि अजून कुठलं तरी ऑलिव्ह ऑइल वगैरे पण होतं ॲक्च्युली तिकडे इंडियन स्टोअरमध्ये. बट मी ना इकडचं जॅपनीज ऑइल खाते आणि ते मला बेस्ट वाटतं, म्हणजे प्राईज वाईज पण आणि म्हणजे पचनावाईज पण, कारण आपलं ऑइल ना थोडं जड वाटतं आहे खाण्यासाठी आणि ह्यांचं ऑइल थोडं हलकं वाटतं. आणि फूड तर काय सेम, म्हणजे टेस्ट पण सेमच आहे, काय एवढा फरक नाही आहे. तुम्हाला मी बॉटल दाखवते त्या ऑइलची. हे बघा, हे आहे ते ऑइल. तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवते मी. तर तुम्ही बघू शकता ही आहे ती बॉटल ऑइलची, जी मी इथे जे ऑइल मी खाते त्याची बॉटल. निसिन म्हणून, निसिन ऑली OE अशी कंपनीचं नाव आहे. आणि हे ना ह्याच्यामध्ये फ्लावर 30% हे असे फ्लावर आणि म्हणजे फ्लावर म्हणजे इथे फ्लावर म्हणजे ते असं लिहिलं आहे की म्हणजे इथे ना जी फुलं पण खातात ही लोकं, जी जॅपनीज लोकं आहेत ना, ती फुलं देखील म्हणजे फुलांसारखी त्यांच्या कुठली तरी भाजी आहे, ती फुलं सेम झेंडूच्या किंवा जास्वंदीच्या फुलांसारखी दिसतात आणि त्याची भाजी आहे यांची कुठली तरी जॅपनीज लोकांची. आणि त्याच्यात पिक्चर्स आहेत की तुम्ही म्हणजे ही भाजी देखील कुक करू शकता या ऑइलमध्ये. आणि हे आपले जे व्हेजिटेबल्स आहेत ना ते देखील कुक करू शकता तुम्ही या ऑइलमध्ये. आणि ह्याचं वजन जे आहे ते 1300 ग्रॅम आहे.
तर असं हे ऑइलचे डिटेल्स आहेत. तर मी हेच ऑइल यूज करते, आल्यापासून मी हेच ऑइल मी चेंज केलेलं नाही. आणि दूध देखील मी जॅपनीजच यूज करते, मेजी म्हणून ब्रँड आहे त्याचं आणि ते मला सूट झालं आहे आणि ते लहान मुलांसाठी पण चांगलं आहे. सो म्हणून मग मी तेच यूज करते. आणि ह्या ऑइलचं म्हणजे असं सांगायचं गेलं तर हे ना खूप असं म्हणजे कमी यूज केलं ना तरी देखील चालतं. आणि आपलं म्हणजे मी फ्राय आयटम देखील ह्याच्यात बनवते, मी सगळंच बनवते. मी काही वेगळं ऑइल कुठलंही यूज करत नाही, मी फक्त एकच ऑइल यूज करते हे. आणि मला आवडलेलं आहे हे ऑइल. ह्याच्यामध्ये पण व्हेरायटी आहे, जॅपनीज ऑइलमध्ये पण व्हेरायटी आहेत. बट आमचे जे एक म्हणजे ओळखीचे जॅपनीज आहेत, माझ्या हजबंडचे जे कलिग्स आहेत, त्यांनी आम्हाला हे ब्रँड सजेस्ट केलेत. सो आम्ही मग हेच यूज करतो आहे कंटिन्यू आता गेले 8-9 महिने तरी. आणि येस, आम्हाला ते चांगलं वाटलेलं आहे. तर असा होता आजचा हा आपला इंडियन ग्रॉसरी स्टोअरमध्ये जाऊन मी जो किराणा भरला त्याचा व्हिडिओ. आणि तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला? आणि हो, हा व्हिडिओ बऱ्याच दिवसांनी आला, त्यासाठी खरंच सॉरी. ॲक्च्युली खूप दिवस काय झालं, जेव्हापासून ट्रिपवरतून आलो होतो थोडी तब्येत अपडाऊन होती, कधी माझी, कधी हजबंडची, कधी मुलाची. त्यामुळे ना व्लॉगिंग करायला खरंच टाईम भेटला नाही आणि खरंच खूप बिझी शेड्यूल होतं आणि बऱ्याच गोष्टी मध्ये मध्ये चालू असतात. आणि येस, आता ह्या पुढे ना थोडे मी विचार करते की लाईव्ह व्लॉगिंग्स, म्हणजे जसा आजचा व्लॉग होता ना, थोडा इन्फॉर्मेटिव्ह आणि असं व्लॉगिंग काइंड ऑफ कॉन्टेंट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा. आणि I hope तुम्हाला हा कॉन्टेंट नक्की आवडेल. आणि येस, व्हिडिओ खरंच खूप लाँग झाला आजचा देखील आणि त्यासाठी खरंच सॉरी. तर पुन्हा भेटूया छानशा एका व्हिडिओबरोबर. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडलाच असेल आणि कसा वाटला ते देखील मला सांगा. पुन्हा भेटूया छानशा एका व्हिडिओबरोबर, तोपर्यंत बाय बाय.